आहा, अरे दोन दोन सिद्धार्थ.
अरे सुदामे, काय बा, इकडे कुठे?
जेवायला आलो होतो.
झालं जेवण?
हो, झालं ना.
मग एवढं अन्न?
हा, तेवढीच भूक होती ना, जेवढी भूक तेवढंच खाल्लं, पण पैसे पूर्ण भरलेत बरं का.
अरे सुदामे, सुदामे, हे जो भात तुम्ही जेवलात ना, त्यासाठी कोकणात एक शेतकरी ना राब राब राबला असेल हा भात पिकवायला, चिखलात, पाण्यात, एक त्याला भावही मिळाला नसेल. ही जी पुरी तू वेस्ट केलीस ना, ते गहू पिकवायला कुठेतरी पंजाबमध्ये करतार सिंग खूप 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 मेहनत केली असेल त्याने. ही टोमॅटोची भाजी तुम्ही जी वेस्ट केली आहे ना, वेस्ट, याच्यासाठी खूप तो शेतकरी मेला आहे. बरं, एवढं करून त्याने ते पिकवलेले ना, ते 5 रुपयात विकले आणि आपल्याला ते कितीत मिळाले? 60 रुपयात. 55 रुपये कोणतरी मधला माणूस कमवून गेला. हे जे तुम्ही जेवण जेवता ना, त्याच्या मागे कदाचित एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली असेल, तर त्याच्या मेहनतीला ना व्हॅल्यू करा. खूप खूप शेतकरी मेले. किती मेले? 10 वर्षात लाखापेक्षा जास्त शेतकरी मेले. इतका अपमान करू नका रे जेवणाचा.
मला या ताटाची किंमत माहिती होती, पण अन्नाची किंमत आज कळाली.